नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. आपण सगळ्यांनीच पाहिलंय, गतवर्षी विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने शेतकऱ्यांना मोठं आश्वासन दिलं होतं. तेव्हा सांगितलं गेलं, सत्ता आल्यानंतर शेतकरी कर्जमुक्त होतील, पुन्हा कर्जमाफी मिळेल. मात्र आज सरकारला सत्ता मिळून इतके दिवस उलटलेत, पण अजूनही त्या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही. सरकारकडून फक्त समिती स्थापन झाली आहे, अहवाल येईल, मग नंतर निर्णय होईल, अशाच गोष्टी ऐकायला मिळत आहेत. पण खरा प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांना दिलासा कधी मिळणार? अशा परिस्थितीत आता मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला चांगलाच दणका दिला आहे. नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला आदेश दिलेत की पात्र शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफीचा लाभ द्यावा. मित्रांनो, आठवा, 2017 साली तत्कालीन सरकारने छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणली होती. त्या योजनेत अनेक शेतकरी कर्जमुक्त झाले, पण अनेक पात्र शेतकरी तांत्रिक कारणांमुळे वंचित राहिले. अकोला जिल्ह्यात तर तब्बल 248 शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रमाणपत्र देण्यात आली होती, पण प्रत्यक्ष खात्यात एक रुपयाही जमा झाला नाही. सरकारनं प्रमाणपत्र दिलं, पण कर्जमाफी मात्र दिलीच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप होता. तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुजुर्ग गावातील शेतकरी तर 2017 पासूनच या कर्जमाफीची वाट पाहत आहेत. सरकारकडून दरवेळी पोर्टलची समस्या, तांत्रिक कारणं असं सांगून टाळाटाळ केली गेली. शेवटी हताश झालेल्या शेतकऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली आणि आता न्यायालयाने सरकारला स्पष्ट इशारा दिला आहे. 3 महिन्यांच्या आत शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, अन्यथा कोर्टाचा अवमान मानून थेट अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल. हा निर्णय समजल्यावर वंचित शेतकऱ्यांमध्ये मोठा दिलासा व्यक्त होतोय. 2017मध्ये ज्यांना कर्जमाफी मिळाली नाही, त्या सर्वांना पुढील काळात लाभ मिळेल अशी आशा पुन्हा एकदा पल्लवित झाली आहे. मंडळी, कर्जमाफी हा फक्त एक आर्थिक दिलासा नाहीये, तर शेतकऱ्यांच्या जगण्याचा, त्यांच्या आत्मविश्वासाचा आणि उद्याच्या आशेचा आधार आहे. आता सरकारनं हा आदेश खरंच पाळतो का आणि शेतकऱ्यांच्या हातात दिलासा कधी येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.